रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
देवेंद्र फडणवीसजी आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली, सांगितलेलं दंगली लावा म्हणून. दंगल लावणार होते 2 दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे. रक्तावर राजकारण करतात ही लोक. आज मी ठरवले, का नाही बोलणार? जर आपल्या इकडे लावून या चार हुतात्म्याच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होते लोक. त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि मी नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्या समोर. पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ती लोक. शेवटी सीपीने त्यांना सांगितलं, जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर FIR lodge करावं लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे, कारण का ते इथे फक्त लावालावी करत होते. त्यांना सांगितलेलं की आता निवडणूक हातातून गेली भाजपच्या, म्हणून आता एकच उपाय आहे आपल्यामध्ये, दंगल लावा, लोकांमध्ये विभागणी करा, पेटवा पेटवी करा आणि निवडून या, असं त्यांना सांगितलं गेलेलं. म्हणून तुम्ही त्यांच्या मागच्या 5 दिवसाची भाषणं बघा. वोटिंगच्या दिवसाच्या 5-6 दिवसात पूर्वीची भाषणं बघा, तुम्हाला पुरावा मिळेल की ते कसे फक्त लावालावी करायला येत होते.